शिवराय नावाचा विचार आमच्या डोक्यात अजून गेला नाही फक्त शिवरायाचा विचार आम्ही पायाखाली तुडवत होतो हा शिवरायांचा विचार खर तर आम्हाला डोक्यात घ्यायचा आहे मिरवायचा आहे शिवरायांची जयंती थटा साजरी करत असताना शिवाजी राजाचा विचार जो आहे तर तो डीजे खाली जीजेच्या समोर फिरून असणाऱ्या पुरांच्या पायाखाली शिवराया नावाचा प्रचंड मोठा सूर्य जाऊ नये त्याच्यासाठी अशा कार्यक्रमाचा आयोजन आहे आणि आहे प्रचंड अभिमानाची गोष्ट कधी कधी वाटायला लागते की हा राजा आपल्या मातीत जन्माला आलाच कसा म्हणजे छत्रपती शिवाजी पूर्वेनं म्हणजे पूर्व दिशा बद्रा म्हणजे बोरीचं झाड वाल्मिको म्हणजे वारुळ जर बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला एखादं वारुळ असेल तर दृश्यंत जलपश्चात पश्चात त्या बोरीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला एक पाण्याचा स्रोत असतो सतराव्या शतकात आमच्या राजाने सांगितलं आम्ही हातात अजूनही नारच्या दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत असतो दादा शिवछत्रपतींनी काय पाणीशास्त्र वापरलं आम्हाला तर याचा अभ्यास करावा लागणार आहे पण आमचं चाललंय शांताबाई आणि शांता झाली शालू झाली आता कोणाचं नाव आला बाबूराव आता आला बाबू म्हणजे पाठीमाग मिरवणुकीत उभा असणाऱ्या महाराजांना प्रश्न पडत असेल की माझ्या काळात हिरूजी होता बाबा तानाजी होता बाजी होता हे बाबूराव नावाचा मावळा कोण होता म्हणजे इतकी दुर्दशा आम्ही शिवजयंतीची करून ठेवली आहे आणि म्हणून म्हणजे आज एकविसाव्या शतकात आम्हाला शौचालयाचं महत्त्व सांगावं लागतं संडासात बसा शौचालय वापरा किंवा स्वच्छता मोहीम राबो आज एकविसाव्या शतकात सांगावं लागतं बरोबर की नाही सतराव्या शतकात बांधलेली तोडक्या मोडक्या अवस्थेत आजही आम्हाला पाहायला मिळतात जे आपल्याला एकविसाव्या शतकात जमलं नाही माझ्या राजानं सतराव्या शतकात ही शोध मोहीम खरंतर राबवली आहे अभिमान असला पाहिजे आम्हाला या राजा अभिमान असलाच पाहिजे या मातीमध्ये मा कविभूषणांनी वर्णन केलंय की सक्र जिमि पर अर्कतमा फैलपर पर गण के पर लंबोदर देखी रामदस दे पर भीम जरा संद पर भूषण जो सिंद पड कुंभजवी सेखीए हार जो अनंग पर गरुड जो भुजंग पर ओके अंग पर पारथ जो है। बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर चतुरंग शिव राज देखी काय लिहितात कवी कभिभूषण खाली पडायला लागला तीन नळ्यातनं दाणे खाली पडतात बैल पुढे चालण्याचा वेळ हातात उठीतनं दाणे पडण्याचा वेळ मॅच करावा लागतो आणि ज्या वेळेला त्याची पेरणी होते त्यावेळेला लक्षात येतं की त्यानं पेरलेलं जे काही गाणे तर ते अगदी समान प्रमाणात वर उघड आलेत म्हणजे दोन तासामधलं अंतर आणि दोन पिकांमधलं अंतर कुठंच कमी जास्त झालं नाही जगातल्या कुणाच्याही बापाने यावं आणि चार किलो धान्य समान प्रमाणात एका एकरात पेरून दाखवावं जे कुणाला जमत नाही ते माझ्या अडाणी बापाला जमत आणि म्हणून माझा बाप अडाणी आहे म्हणजे मी आता सांगितलं की बाबा एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेले स्लॅब टाकायला लागलेत मर आरसीसीचे गरमगिरेम बांधायला लागलेत लोक स्लॅब टाकला चार पाच वर्षात पुढल्या दहा वर्षात स्लॅब बंद बघा पाणी खाली गळायला लागतं वॉटर प्रूफिंग करा नाही तर काही करा हे स्लॅब पाणी खाली गळत पण आमच्या अडाणी बापानं जर का सरमाडाची गंज रचली किंवा वळई रचली आणि त्या गंजीतनं एकदा जर का पाणी बाहेर काढलं किती जोराचा वादळ येऊ द्या किती जोराचा पाऊस येऊ द्या वरच्या पेंड्या सोडल्या तर आतल्या एकाही पेंढीला धक्का लागायची ताकद नाही ही ताकद माझ्या अडाणी बापाची आहे आणि म्हणून माझा बाप अडाणी नाहीये शेतकऱ्याच्या पुरांनो कमीपणा समजण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीला लादण्यापेक्षा छातीवरती अभिमानानं निर्वा माझा बाप शेती करतो माझा बाप कष्ट करतो असतो माझी माय दिवसभर राबराब राबते राब आणि या उद्या जगाला जगवण्याचं काम माझा अडाणी बाप करतो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कमीपणा बाजूला ठेवा स्वतःच्या मांडीवरती थाप द्यान सांगा ढोलकीची थाप मी सागराची लाट मी संताची वाणी मी शाहिराची गाणी मी पावसाची धारा मी सह्याद्रीचा वारा मी शीतलतेचा चंद्र मी मराठ्याचा मर्द मी ओपळता लावा मी सह्याद्रीचा छावा मी मावळ्याचं रक्त मी आणि शिवरायांचा भक्त मी मावळ्याचं रक्त मी आणि शिवरायांचा भक्त खर तर हा विचार म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आताच्या दीदीने सांगितलं सुंदर त्यांनी दोघींनी भाषण केलं एवढं पाठ करणं मी सोपं नाही म्हणजे इथं येऊन उभा राहणं आता माझा नाही पुढं चढायला शिक आणि शिक बाबा शिक आता लढायला शीख कुरुंब्याच्या पोरा आता लढायला शिक कारण ती काळाची गरज झालेली आहे ज्या वेळेला हा प्रश्न उभा राहतो की आमचा बाबा आढाणी आहे का शेतकऱ्याच्या नो आपले मायबाप आढाणी नेले तुम्ही त्यांना अडाणी अजिबात समजू नका म्हणजे शिकलेल्या लोकांचे मायबाप वृद्धाश्रमात तिथं टाकले जातात पण आमच्या अडाणी शेतकऱ्याचे मायबाप आजही घरातच आहेत खर तर म्हणून आमचा बाप अडाणी नाही तुम्ही आजही पहा टाळ्याचा आवाज जेवढा तेवढा तुम्ही प्रार्थनावर कार्यक्रम नाही आला तर दोन तीन तास आहे कार्यक्रम काय शेतकऱ्याच्या भागांना आजही पाहणार म्हणजे तुम्ही खेड्यापाड्यात गेलात ना आमचा बाप वावरात येडा करायला गेला तर वाकड्या गाडीची दोन चार कंस तोडतो हातात गावात आल्यानंतर गावाच्या मंदिराच्या जवळ आजूबाजूच्या परिसरात त्याच्या घंटीजवळ ही कंस आणून लटकवतो का असतात बरं ही कंस आमच्या बापाला काही काम नाही करण्याचे मंदिरातला ज्यावेळेला राणी बापाला आमच्या विचारलं जाताना हे कशासाठी त्यावेळेला आमचा बाप सांगतो अरे पांडुरंग हे खरं आहे पण त्या मंदिराच्या आजूबाजूला बरीच पाखरं फिरत असतात आणि त्या पाखरांच्या जीवामध्ये खरा पांडुरंग राहतो पांडुरंग देवळात नसतो रे पांडुरंग चिमण्या पाखरात असतो हे माझ्या आडाणी बाप्पाला कळत सांगा ना माझा बाप आडा म्हणजे पहा आजही आमचा बाप जर का बांधावर झोपलेला थकलेला आहे डोळे झाकलेले आहेत आणि गोठ्यातनं गाईचा हंबरडा कानावर आलाय गाईचा आवाज आलाय डोळे झाकल्या झाकल्या आमचा बाप ओळखू शकतोय या गायीला तहान लागली का भूक लागली का दुसरं काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणजे लोकांना थोडीशी इंग्रजी जमायला लागली एखादी भाषा ते शिकले की ते कॉलेज टाईप करून छाती भोगून चालायला लागतात कितीतरी वर्ष झालं आमच्या त्या मुक्या गाईची परिभाषा आमच्या बापाला जमते तिच्या भावना आमच्या बापाला डोळे झाकल्या झाकल्या कळतात पण त्यानं कधी अभिमान बाळगला नाही त्यानं गर्व कधी बाळगला नाही सांगा ना आमचा बाप आढाळ नेमका आजही पण म्हणजे आजही आमचं पत्राचं साधं घर आहे आणि पत्राच्या घराच्या समोर पुढे साधं परिस्थितीतलं शेतकऱ्याचं घर आहे पण आजही आमच्या घराच्या समोर जर का एखादा मिरगाचा किडा पडला माय पळत पळत घरात जाते पंचपळ घेऊन येते आणि त्या किड्यावरती हळद आणि कुंकू टाकते आणि आई सांगते मिरुग दारात पडलाय समृद्धी शेतकऱ्याच्या घरात येणार लोक म्हणतात देव दगडात आहे पण माझी माय म्हणते खरा देव दगडात नाही रे खरा देव या निसर्गात आहे इथल्या किड्याून घ्यात आहे सांगा ना माझी माय आराणी नेमकी कशी माता मावलं तीन तास चालू द्यायचंय कार्यक्रम तुमचं काय म्हणणं माझं म्हणतात झरब या महाराष्ट्राच्या मातीत आमच्या वाघानं उभा केली होती त्या वाघाचे आपण सुद्धा मावळे मैदानात उतरूया शेतकऱ्याच्या पोरांनो मायबापाने प्रचंड म्हणजे आजपर्यंत कष्ट केले मायबापाने आजपर्यंत खूप आपल्यासाठी सुचले पहा आमची पोरं म्हणतात आमच्या माता काही कळत नाही आमचं माता नाही त्याचं काय ऐकायचं म्हणजे ही सत्य परिस्थिती सांगायला खोटं काय नाही याच महाराष्ट्राच्या मातीत म्हणजे पान एका कवीने सुंदर वर्णन केले की दोन जीवाची मही माया गेली दुराच्या शेताला पोटा पाण्याच्या वडीनं जीव कामात गुतला वटी आलेल्या एका धडुक्याची वटी एकी मंदी एक कापसाच्या साठी बुड बोंड येतांना झाली दुपार ही खाली माये गेली सावलीला झोपाळल्या तोरी खाली आजूबाजूच्या राणात ना ही माणसांचा थारा चिड चिप पाखरांची भर उन्हाचा पहार घास कुटका खाऊन जरा टेकवारी पाट कुठं का खे खाऊन जरा टेकावली पाट आल्या अचानक कळा हात पाय झाले गामा घुम झाली माय गामा घुम झाली माये कावर अली, अली। रेटा हाता नदी उम कशी बशी सावर अली सावरता सावरता कळ उठली जोरात आड रानात हरी थर कापली उरात पुढं काय झालं याचं माहिलं नव्हतं भान जणू पाखर पडल बिन वाडसी होता ना शुद्धी वर आली तवा कुस रिकामी झालेली माती मंदी वल्ला गोळा माती तोंडात गेलेली माय झाली बाळा जशी सीता बना बसी लग खेळले जसे झाडा जुड पास असा झाला तो जन्म झाली सगळ्याची दैना आणि तो या जन्माच्या वेळेला बाळा नव्हत्या रे तो वाला कन्या ही मातित है। है थी। थी। तर जन्माच्या मातीतली आपली आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या पूर्ण तासाच्या बाहेर जाता येणार नाही माय बापासाठी स्वराज्य उभं करायचंय एवढा आज डोक्यात ठेवून खरं तर हा कार्यक्रम सार्थकी करा नाहीतर आमच्यासारखा एखादा येईल बोलून जाईल तुम्ही ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं जर होणार असेल तर काही अर्थ नाही आपल्या आई वडिलांसाठी काही करता येते म्हणजे गावात तबळक्यामध्ये फिरण्यापेक्षा गाण्याचे रेस करत गावात इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपल्या मायबापाची स्वप्न पूर्ण करून त्यांना अभिमानानं गावात फिरवता येईल एवढं जरी करता आलं तरी हा कार्यक्रम सारखी का की लागेल एवढंच खरंतर आशावाद या ठिकाणी मानतो बऱ्याच वेळ झाड पण बसलेल्या आणि मी जाणीव ठेवतो की दिवसभर कष्ट आमच्या शेतकऱ्याच्या घरात केलं जातं त्यावेळेला हे सगळं होतंय आणि इतक्या माता मातामोले इथं छत्रपती शिवरायांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं बसल्यात ही खरंतर मोठी अभिमानाची गोष्ट आहे पण एक शेवटचा महत्वाचा प्रश्न राहिला आमच्या शेतकऱ्याच्या पोरांचा की शेतकऱ्याच्या पोरांना सध्या पुरी कुणी नाही आणि त्याच्यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे नाहीतर मग प्रॉब्लेम होईल सगळं काय झाले परंतु असं रडत बसण्यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या काळातला एक प्रसंग आहे छोटासा एक बारा वर्षाचा शेतकऱ्याचा पोरग आहे त्या काळात तर आजूबाजूला सगळी पसरवलेली माहिती आहे की बाबा कधी शत्रू स्वराज्य ठेवू शकतो आडवा कुणी जर गोडे घुसले तर आडवा थांबवा कुठला आला काय आला विचारपूस करा बारा वर्षाच्या पोरांना सुद्धा ही घोषणा ऐकलीय आणि त्या पोराच्या मनात पक्का आहे की बाबा कधी घोडे आले तर त्यांना विचारलं पाहिजे कुठनं आले कशासाठी आले वावरात बारा वर्षाचं हे शेतकऱ्याचं पोरगर लिंबाखाडीत घोडा घोडा करत खेळत माय बाप कष्ट करताय ते घोडा घोडा हातात एक काठी घेतलेली आणि घोडा घोडा करत हे बारा वर्षाचं शेतकऱ्याचं पोरग तिथं खेळत त्यानं पाहिलं दूरवरनं बांधावर दोन चार घोडे यायला लागले अरे हे घोडे कोणाचे कदाचित आपल्या शिवरायांचं स्वराज्य संपवायला तर आले नाहीत ना हे तर नाहीत ना पुराणं ती हातातली इंडी इवडी काठी तशीच मोठी ताबोली बारा वर्षाचं शेतकऱ्याच पळत पळत त्या घोड्याच्या समोर जाऊन उभं राहिलं आणि पोरग म्हणताय बारा वर्षाचा पोरग म्हणताय खबरदार खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडविना राई राई एवढ्या खबरदार जर टाच मारून पुढे गेली तर चिंधड्या करून टाके बारा वर्षाचं एवढा खाली पडायला लागला तीन नळ्यातनं दाणे खाली पडतात बैल पुढे चालण्याचा वेग हातातनं मुठीतनं दाणे पडण्याचा वेग मॅच करावा लागतो आणि ज्या वेळेला त्याची पेरणी होते त्यावेळेला लक्षात येतं की त्यानं पेरणेलं जे काही गाणे तर ते अगदी समान प्रमाणात वर उघड आलेत म्हणजे दोन तासामधलं अंतर आणि दोन पिकांमधलं अंतर कुठंच कमी जास्त झालं नाही जगातल्या कुणाच्याही बापाने यावं आणि चार किलो धान्य समान प्रमाणात एका एकरात पेरून दाखवावं जे कुणाला जमत नाही ते माझ्या आडानी बापाला जमत आणि म्हणून माझा बाप अडाणी आहे म्हणजे मी आता सांगितलं की <laughs> बाबा एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेले स्लॅब टाकायला लागलेत मर आरसीसीचे घरगिरी बांधायला लागलेत लोक पण स्लॅब टाकला चार पाच वर्षात पुढल्या दहा वर्षात स्लॅब बंद वगैरे पाणी खाली गळाव्या लागतं वॉटर प्रुफिंग करा नाही तर काही करा हे स्लॅब मधलं पाणी खाली कळतं पण आमच्या अडाणी बापानं जर का सरमाडाची गंज रचली किंवा वडई रचली आणि त्या गंजीतनं एकदा जर का पाणी बाहेर काढलं किती जोराचा वादळ येऊ द्या किती जोराचा पाऊस येऊ द्या वरच्या पेंड्या सोडल्या तर आतल्या एकाही पिंडीला धक्का लागायची ताकद नाही ही ताकद माझ्या अडाणी बापाची आहे आणि म्हणून माझा बाप अडाणी नाही शेतकऱ्याच्या पोरांनो कमी पणा समजण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीला लाजण्यापेक्षा छातीवरती अभिमानानं मिरवा माझा बाप शेती करतो माझा बाप कष्ट करतो माझी माय दिवसभर राबराब राबते आणि या उद्या जगाला जगवण्याचं काम माझा अडाणी बाप करतो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कमीपणा बाजूला ठेवा स्वतःच्या मांडीवरती मांडीवर सांगा ढोलकीची थाप मी सागराची लाट मी वाणी मी शाहिराची गाणी मी पावसाची मी सह्याद्रीचा मी शीतलतेचा मी मराठ्याचा मर्द मी उपळता मी सह्याद्रीचा छावा मी मावळ्याचं रक्त मी आणि शिवरायांचा भक्त मी मावळ्याचं रक्तमी आणि शिवरायांचा भक्त खर थार तर हा विचार म्हणजे तुम्ही पाहिला असेल आता त्या दिदीनं सांगितलं सुंदर त्यांनी दोघींनी भाषण केलं गेली एवढं पाठ करणं मी सोपं नाही म्हणजे येऊन उभा राहणं नाही सरायला शीख आणि शिक बाबा शिक आता लढायला शीख कुणी पोरा आता लढायला शिक कारण ती काळाची गरज झालेली ज्या वेळेला हा प्रश्न उभा राहतो की आमचा बाप आढाणी आहे आपले मायबाप आढाणी नाहीये तुम्ही त्यांना अडाणी अजिबात समजू नका म्हणजे शिकलेल्या लोकांचे मायबाप वृद्धाश्रमात तिथं टाकले जातात पण आमच्या अडाणी शेतकऱ्याचे मायबाप आजही घरातच आहेत खर तर म्हणून आमचा बाप अडाणी नाही तुम्ही आजही पहा टाळ्याचा आवाज जेवढाही तेवढा तुम्ही उरतो कार्यक्रम नाही आला तर दोन तीन तास चालल कार्यक्रम काय शेतकऱ्याच्या भागांना आजही पाहणार म्हणजे तुम्ही खेड्यापाड्यात गेलात ना आमचा बाप वावरात येडा करायला गेला तर वाकड्या गाडीची दोन चार कंस तोडतो हातात गावात आल्यानंतर गावाच्या मंदिराच्या जवळ आजूबाजूच्या परिसरात त्याच्या घंटीजवळ ही कंस आणून लटकवतो तासात बरं ही कंस आमच्या बापाला काही काम नाही करण्याच्या मंदिरात लागवायची असंही करत ज्यावेळेला राणी बापाला आमच्या विचारलं जाताना हे कशासाठी त्यावेळेला आमचा बाप सांगतो अरे त्या मंदिरात हे खरं आहे पण त्या मंदिराच्या आजूबाजूला बरीच पाखरं फिरत असतात आणि त्या पाखरांच्या जीवामध्ये खरा पांडुरंग राहतो पांडुरंग देवळात नसतो रे पांडुरंग चिमण्या पाखरात असतो हे माझ्या आडाणी आणि बाप्पाला कळत सांगा ना माझ्या बापा म्हणजे पहा आजही आमचा बाप जर का बांधावर झोपलेला आहे डोळे झाकलेले आहेत आणि गोठ्यातनं गाईचा हंबरटा कानावर आलाय गायचा आवाज आलाय डोळे झाकल्या झाकल्या आमचा बाप ओळखू शकतो या गाईला तहान लागली का भूक लागली का दुसरं काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणजे लोकांना थोडीशी इंग्रजी जमायला लागली एखादी भाषा ते शिकले की ते कॉलेज टाईप करून छातीत फुगून चालायला लागतात कितीतरी वर्ष झालं आमच्या त्या मुक्या गायीची परिभाषा आमच्या बापाला जमते तिच्या भावना आमच्या बापाला डोळे झाकल्या झाकल्या कळतात पण त्यानं कधी अभिमान बाळगला नाही त्यानं गर्व कधी बाळगला नाही सांगा ना आमचा बाप आला नाही नेमका आजही पण म्हणजे आजही आमचं पत्राचं साधं घर आहे आणि पत्राच्या घराच्या समोर पुढे साधं परिस्थितीतलं शेतकऱ्याचं घर आहे पण आजही आमच्या घराच्या समोर जर का एखादा मिरगाचा किडा पडला माय पळत पळत घरात जाते पंचपाळ घेऊन येते आणि त्या किड्यावरती हळद आणि कुंकू टाकते आणि आई सांगते मिरग दारात पडलाय समृद्धी शेतकऱ्याच्या घरात येणार लोक म्हणतात देव दगडात आहे पण माझी माय म्हणते खरा देव दगडात नाही रे खरा देव या निसर्गात आहे इथल्या किड्या घ्यातय सांगा ना माझी माय अडाणी नेमकी कशी माता मान्य तीन तास चालू द्यायचा कार्यक्रम तुमचं काय म्हणणं वाज झरब या महाराष्ट्राच्या मातीत आमच्या वाघानं उभा केली होती त्या वाघाचे आपण सुद्धा मावळे मैदानात उतरूया शेतकऱ्याच्या पोरांनो मायबापाने प्रचंड म्हणजे आजपर्यंत कष्ट केलंय मायबापाने आजपर्यंत खूप आपल्यासाठी सुचले पहान आमची पोरं म्हणतात आमच्या मतार मता काही कळत नाही आमचं माता राहिले त्याचं काय त्याचं म्हणजे ही सत्य परिस्थिती सांगायला लागलो खोटं काय नाही याच महाराष्ट्राच्या मातीत म्हणजे पान एका कवीने सुंदर वर्णन केले की दोन जीवाची मही माया गेली दूरच्या शेताला पोटा पाण्याच्या वडीनं जीव कामात गुतला वटी आलेला वटी व कापसाच्या साठी बुड बोड यचताना झाली दुपार खाली माये गेली सावलीला झोपाळल्या तोडी खाली आजूबाजूच्या राणात ना माणसांचा थारा चिड पाखरांची भर उन्हाचा पहार घास कुटका खाऊन जरा टेकवारी पाट घाच का खे खाऊन जरा टेकावली पाट आल्या अचानक कळा हात पाय झाले तात घामा घुम झाली माये घामा घुम झाली माये कावर का आली रेटा हाता नदी व कशी बशी आली सावरता सावरता कळ उठली जोरात आड रानात हरिण थर कापली उरात पुढं काय झालं याचं माहिलं नव्हतं भान जणू पाखर पडल बिन वारसी होतान सुद्धी वर आली तवा कुस रिकामी झालेली माती मंदी वल्ला गोळा माती तोंडात गेलेली माय झाली बाळा तिनं जशी सीता म्हणा बसी लग खेळले जसे झाडा जुदापाशी असा झाला तो जन्म झाली सगळ्याची दैना आणि तो या जन्माच्या वेळेला बाळा नव्हत्या रे कन्या तो रहला थे। थे। थे तर जन्माच्या वेळेला मला नव्हत्या रे करण्या ही सत्य परिस्थिती महाराष्ट्राच्या मातीतली आपली आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या पूर्णांवर तासाच्या बाहेर जाता येणार नाही माय बापासाठी स्वराज्य उभं करायचंय एवढा आज डोक्यात ठेवून खरं तर हा कार्यक्रम सार्थकी करा नाहीतर आमच्यासारखा एखादा येईल बोलून जाईल तर मी ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं जर होणार असेल तर काहीही अर्थ नाही आपल्या आई वडिलांसाठी काही करता येतील म्हणजे गावात तवळक्या मारे फिरण्यापेक्षा गाण्याची रेस करत गावात इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपल्या माय स्वप्न पूर्ण करून त्यांना अभिमानानं गावात फिरवता येईल एवढं ये जरी करता आलं तर हा कार्यक्रम कार्यक्रम सार्थिक लागेल एवढंच खरं तर आशिवाद या ठिकाणी मानतो बऱ्याच वेळ झाड पण बसलेल्या आणि मी जाणीव ठेवतो की दिवसभर आमच्या शेतकऱ्याच्या घरात केलं जातं त्यावेळेला हे सगळं होतंय आणि इतक्या उशिरापर्यंत माता होले तर छत्रपती शिवरायांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं बसल्यात ही खरंतर मोठी अभिमानाची गोष्ट आहे पण एक शेवटचा महत्वाचा प्रश्न राहिला आमच्या शेतकऱ्याच्या पोरांचा की शेतकऱ्याच्या पोरांना सध्या पुरी कुणी लिहायण आणि त्याच्यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे नाही तर मग प्रॉब्लेम होईल सगळं